प्रेमावर कविता आहे काय? प्रेमावर इथं जेवढे ज्येष्ठ लोक बसलेले असतील, पन्नास साठ सत्तर कितीही वर्ष वय असू द्या, प्रत्येकाचं वर्ष कधीतरी वय सोळा वर्ष, अठरा वर्ष, बावीस वर्ष होतं. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात घडलेल्या घटनांचा आढावा मी घेणार आहे छोटासा. प्रेम ही शाश्वत भावना आहे. कशाला वाचला चेहरा? का रे, कुठे चालले? अरे अजून एवढ्या लवकर कुठं भेटायला जाऊ नका. ऐका अरे गडे हो, अरे तोंड कुठं, अरे हो, अरे असू द्या, काही हरकत नाही. कोणाला कधी आठवण येईल सांगता येत नाही, ही कविताच तशी आहे. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. कल्याण आहे तुमचं खरंच. जेवढे तरुण बसलेले आहेत, प्रेमावर कविता आहे. प्रेमाला माझा विरोध नाही बरं का, प्रेम शाश्वत भावना आहे. कबीरांनी सांगितलंय प्रेमाबद्दल, पोथी पडपड जगमुआ पंडित भयानक होय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. किती खतरनाक प्रेम आहे. पण हे प्रेम जुन्या काळातलं होतं, आता सध्या ॲडव्हान्स आलेलं आहे, सगळं इन्स्टंट आहे. मोबाईलवर एकाला हाय, दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संग पळून जाय, हा प्रसार आलेला आहे. खतरनाक झालेला आहे सगळं. एका मुलीचा त्या पोराला फोन आला, अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा, स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा. तो स्वप्नील म्हटला, बाई मी विसरून जातो, पण माय नाव स्वप्नील नाही, मी आकाश आहे. रॉंग नंबर लागला तुहा. मुलीचं उत्तर ऐका, काही हरकत नाही म्हणे आकाश, तू विसरून जा आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांगून दे. अशा जगात आपण आहोत. कशाला वाचला चेहरा. आणि शेवटचा मुद्दा सांगतो कवितेच्या आधी, पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचले पाहिजेत तरुणांनो, उगाच चेहरे वाचत बसू नये. माझ्या घरच्यांनाही वाटलं होतं पोरगं हुशार आहे, रस्ताच बदलला. पुस्तकं वाचण्याचा काळ आहे, चेहरे वाचत. हे स्टेजवर बसलेली सगळी लोकं बघा, मोठमोठी लोकं, यांच्याकडनं शिका. त्यांनी त्यांच्या काळात फक्त पुस्तकच वाचली असती तर ते सगळे लोक आज कलेक्टर असते. हा विषय वेगळा आहे, हा आपला चर्चेचा विषय नाही आहे.
कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाणी. ही फाटकी पान असतात तुम्हाला सगळ्यांना माहित आहे जवळजवळ. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाणी, मनाला मारला रफू. रफू समजतं ना? रफू तिच्या एका इशाऱ्याने तू ह्या गावावरून जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी. हा, ते टाळ्या अशा दबकत दबकत वाजवा. तुम्हाला वाटलं ना टाळी वाजवा की वाजवा, शेजारचा टाळी वाजवते का नाही याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. कविता आपल्याला झोमलेली आहे, भूतकाळ आपला आहे, टाळी आपणच वाजवली पाहिजे, दुसऱ्याचा संबंध नाही. आणि टाळ्या वाजवा मी सांगत नसतो माझ्या कार्यक्रमात, कारण टाळ्यांचा एक कोटा असतो. या जन्मातल्या टाळ्या याच जन्मात संपवायच्या, नाही तर मग पुढच्या जन्मात दारोदारी जाऊन टाळ्या वाजवायला लागू शकतात. मी त्याला जबाबदार नाही. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. फक्त कथा लक्षात ठेवा, शेवटचा प्रसंग आहे, सगळ्या लोकांच्या आयुष्यात जवळजवळ घडलेला आहे, जर तुम्ही नशीबवान असाल तर. शेवटचा क्षण माहित आहे ना तुम्हाला? ती तिच्या संसारात खुश, हा याच्या संसारात खुश. शेवटी एकमेकाला शपथ, रड रड रडायचं नाही बरं का, माझी शपथ आहे तुम्हाला. काका काय झालं तुम्हाला? तुम्ही असू द्या. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठांना. काही चेहरे मला खुललेले दिसते, कारण हे सगळ्यांना कळणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहेत त्यांनाच कळेल या ओळींचा अर्थ काय आहे. बाकीच्यांनी छोटा भीम बघायला हरकत नाही. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी. मले जीव लावला जितका, आ? कोणाची कधी दात येईल सांगता येत नाही, कोणाला काय झोपेल याच्यातलं सांगता येत नाही. हे जे कडवं आहे ना पुढचं, हे आता सगळ्यांसाठीच आहे. नव्वद टक्के लोक याच्यातनं गेलेले आहेत. बघा तुम्ही. मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव. मी तुमच्याकडे बघितल्यावर तुम्ही असं घाबरून, अहो नाही हो, अहो तुम्ही आम्हाला शूट करताय दादा, आलं का? तुमच्या भरोशावर आमचा कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. तुम्ही कॉन्फिडंट राहा. नाही म्हटली का तुम्हाला ती? काय झालं, काय प्रॉब्लेम? हो, काही हरकत नाही. हो, कुठं मध्ये मध्येच फोन करायला जातात लोक, काय हरकत नाही, घेतील ते. मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो.
किती सात्विक भावना आहे पा कवीची. मा एवढा निरागस कवी तुम्हाला अख्ख्या ब्रह्मांडात भेटणार नाही. ही कविता एवढी व्हायरल केली, करोडो व्ह्यू आहे त्या कवितेला, करोडो. का एवढी व्हायरल केली का? लोक तर काही काही मला फोन आले, म्हटले दादा आम्ही म्हणे ब्रेकअप मधून बाहेर निघालो म्हणे या कवितेनं. अवे म्हटले मरायला गेलतेच का आले त्याच्यात? मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का? सांगना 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 चमत्कार घडेल का? माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का? आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी. गरज पडणार काठीची. शेवट शेवट आहे आता. हे कविता लहानपासून म्हाताऱ्या सगळ्यांसाठीच आहे. मी का बोललो होतो हे शेवटच्या कडव्यात आहे. राळेगण सिद्धी माहित आहे तुम्हाला अण्णा हजारेंचं? राळेगण सिद्धीमध्ये सुद्धा ही मी कविता घेतलेली आहे आणि सगळ्यांना खूप आवडलेली आहे. अण्णांच्या पुढे कविता झालेली आहे. या कवितेला वन्समोर होता तिथं बाकीच्या लोकांकडनं, कारण प्रेम हा काही शाश्वत विषय आहे, तो काही एखादा कोणाचा मक्तेदारी आहे का? गरज पडणार काठीची, काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहुल साठीची. आज पोरांना विचारलं ना ते सांगतात माझं पहिलं प्रेम म्हणजे कॅटरीना कैफ, माझं पहिलं प्रेम म्हणजे आलिया भट. अरे झंडूबाम, हवे तुझे डोळे बंद असल्यापासून एक व्यक्ती तुझ्यावर प्रेम करते, मरेपर्यंत तिचं प्रेम तसूवरही कमी होत नाही, ती आपली आई. हेच आपलं पहिलं प्रेम असतं दादा, बाकीचे नंतर. फक्त वाद काय झाला, मोठमोठे उदाहरण आम्हाला प्रेमासाठी लागतात. हीर रांझा लैला मजनू.
मैं तेरे लिए चांद तारे तोड़ के लाऊंगा. अबे पाणीपुरी दुसऱ्याच्या पैशानं खातो तू काय? मैं दुनिया हिला दूंगा. घरातली घागरी उचलत नाही. मोठमोठी उदाहरणं बघतो. सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात, रात से लेकर सुबह तक, सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. बाकीचे काम तो बाप करणार आहे का? काय उदाहरणं फक्त मोठमोठी. हे मोठमोठे शहाजहानला आपण पाहिलं का? शहाजहाननी मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला. त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. कृष्णा जर राधेसाठीचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. लैला मजनूचं प्रेम बघायला आपण होतो का? हीर रांझाचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. शेवट सांगतो, मी बघितलेलं खरं प्रेम, बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी माझ्या गावापासून दोन किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात. उन्हाळ्याचे दिवस, जीवाची लाई लाई करणारं ते ऊन, ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत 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 म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, पण या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो. आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. सगळ्या मित्रांना सांगतो, प्रेम शाश्वत गोष्ट आहे दादा हो. प्रेम म्हणजे त्याग आहे. एखाद्या मुलीवर प्रेम केलं, एखाद्या मुलावर प्रेम केलं आणि त्याने किंवा तिने नाही म्हटलं म्हणून एखाद्या माणसाच्या लेकीच्या चेहऱ्यावर ऍसिड टाकून तिचा चेहरा विद्रूप करणारं दलिंदर प्रेम आमचं असू नये, लक्षात ठेवा. प्रेम शाश्वत भावना आहे दादा. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम केलं ती व्यक्ती मरेपर्यंत आनंदी राहावी, ही शाश्वत भावना म्हणजे प्रेम आहे, लक्षात ठेवा. तुम्ही पीके चित्रपट बघितला का? पीके, त्या पीके चित्रपटात शेवटचं वाक्य आहे, बघितलं का नाही तुम्ही सगळ्यांनी? जो आमिर खान चाललेला असतो दुसऱ्या ग्रहावर, त्यावेळेस एक वाक्य येतं तिथं, you love me enough to let me go. माझ्यावर एवढं प्रेम कर की मला जाऊ दे. प्रेमाचा खरा अर्थ त्यागामध्ये दडलेला असतो. तुम्हाला प्रकाश बाबा आमटे माहित आहेत ना, समाजसेवकाचा पोरगा आहे. मंदाकिनी आमटे नागपूर युनिव्हर्सिटीचे ब्युटी क्वीन, यांचंही प्रेम झालं. त्यांनी बाबा आमटेला सांगितलं, बाबा आमटे म्हटले मंदाकिनी आमटेंना की बाळा हे आमचं समाजसेवेचं काम चालते, तुला झेपल का? मंदाकिनी आमटे म्हटल्या होत्या, जेव्हा जेव्हा गरज पडेल मी प्रकाशच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील. आणि फक्त त्या बोलल्या का, करून दाखवलं त्यांनी. नाही तर आजचे तरुण फक्त बोलतात, तू जेवली नाही तर मी जेवणार नाही.
आणि जेवेल असतंय भरपूर. हे आहे का ते? चाळीस दिवस फक्त तांदूळ खाऊन आदिवासींच्या जखमा साफ करणारं कुटुंब आहे ते. एका भरलेल्या सभेत प्रकाश बाबा आमटेंनी विचारलं मंदाकिनी आमटेंना, अरे जेव्हा जेव्हा गरज पडली परत परत उभं राहण्याची उमेद तू मला दिलीस, खरं सांग मंदा, काय पाहिलंस या फाटक्या माणसात, मी तुला काय दिलं? त्यावेळेस मंदाकिनी आमटेंचं उत्तर सगळ्यांनी घरी घेऊन जा. मंदाकिनी आमटे म्हटल्या होत्या, अरे काय दिलंस म्हणून काय विचारतोस प्रकाश, जगण्याचं समाधान दिलंस तू. हे जगण्याचं समाधान आम्हाला शोधता आलं पाहिजे, तर ते खऱ्या अर्थानं प्रेम आहे हो. गरज पडणार काठीची, काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहुल साठीची, उजळणी करेल आयुष्यात तुझ्याही वाटाघाटीची, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी. जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे तुझला पेरीन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहीन मी, तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू.